सप्तशृंगी देवी गडावर कशी आली? सप्तशृंगी मातेच्या इथे येण्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी सर्वात प्रमुख कथा देवी भागवत आणि दुर्गा सप्तशतीमध्ये आढळते. कथा काय आहे ते आपण बघूया. प्राचीन काळात महिषासूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड हाहाकार माजवला होता. त्याला कोणत्याही पुरुष किंवा देवतेकडून मारता येणार नाही असा वर मिळाल्यामुळे तो अधिकच उन्माद करीत होता. त्यामुळे सर्व देवतांनी एकत्र येऊन आदिशक्तीची आराधना केली. तेव्हा सर्व देवतांच्या तेजातून एक तेजस्वी शक्तीचा उदय झाला. तीच ही सप्तशृंगी माता. या देवीने महिषासुराशी 9 दिवस आणि 9 रात्री घनघोर युद्ध केले. देवीने महिषासुराच्या सैन्याचा नाश केला आणि शेवटी महिषासुराला त्रिशूळाने ठार मारले. महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने याच डोंगरावर वास्तव्य केले आणि ती इथेच सप्तशृंगी देवी म्हणून ओळखली जाऊ लागली.